श्री चक्रधर महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू 11व्या शतकात
मी महानुभाव पंथाचं मंदिर आमच्या पवार गल्लीमध्ये कन्नड शहरामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा इथे आहे.
केला. ज्या टायमाला सर्वज्ञ श्री चक्रस्वामी ह्या जागेला आले त्या टायमाला ह्या गावात फार मोठा दुष्काळ होता.
श्री चक्रधर स्वामींच्या ऐतिहासिक पाऊलखुणा. मराठवाड्याच्या पवित्र भूमीवर अध्यात्म आणि भक्तीच्या तेजाने उजळलेले अनेक कोते हिरे आहेत. त्यातच एक तेजस्वी नाव म्हणजेच श्री चक्रधर स्वामी. विविधतेने नटलेल्या गौताळा अभयारण्याने अनेक ऐतिहासिक घडामोडी आपल्या भूमीवर अनुभवल्या आहेत. आज आपण महानुभाव पंथाचे संस्थापक श्री चक्रधर स्वामी यांच्या कन्नड तालुक्यातील पाऊलखुणा जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपल्या सर्वांचं Aapla Sahayog या चॅनलवर मनपूर्वक हार्दिक स्वागत. श्री चक्रधर स्वामी त्यांच्या पवित्र पदस्पर्शाने कन्नड तालुक्यातील अनेक ठिकाणे पवित्र झाली आहेत. त्याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सुमारे 11व्या शतकात श्री चक्रधर स्वामी हे कन्नड शहरात आले होते. जुन्या कन्नड शहरातील पवार गल्लीत असलेल्या पुरातन दत्त मंदिरात त्यांनी एक रात्र वास्तव्य केले होते. त्यांनी इथल्या सामान्य जनतेला धर्म, योग, आत्मज्ञान आणि भक्तीचा मार्ग शिकवला. स्वामींच्या दर्शनाने आणि त्यांच्या वचनांनी असंख्य भक्तांच्या जीवनात दिव्य परिवर्तन घडले. त्यांनी समाजातील जातपात, भेदभाव, अंधश्रद्धा दूर करण्यासाठी प्रबोधन केलं. त्यांच्या शिकवण्यामध्ये कर्म, भक्ती आणि ज्ञानाचा सुंदर संगम होता.
सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू 11व्या शतकामध्ये या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचे आरोगण स्थान या ठिकाणी झालेलं आहे. सर्वज्ञांनी येथे ब्राह्मणाचा पूजा आरोगण्याचा स्वीकार केलेला आहे. हे भोजन स्थान या ठिकाणी आहे. आतमध्ये भोजन झाल्यानंतर रात्रीच्या वेळेला असं बाहेर चांदणं होतं आणि महाराज भोजन झाल्यानंतर शतपावली करतात. त्याच्या अंगणामध्ये या ठिकाणी द्राक्षगड स्पर्श हे स्थान आहे.
सर्वज्ञ श्री महानुभाव पंथीय परंपरेना जे पूजन असतं, महानुभाव पंथीय ज्याला नमस्कार करतात ते परमेश्वर संबंधित असलेले पाषाण असतात. तर ह्या आसनावरती श्रीकृष्ण महाराजांचा म्हणजे गोवर्धन पर्वत उचललेला जो श्रीकृष्ण भगवंताच्या चरणस्पर्शाने पवित्र झालेला अशी विशेष आहे. माहूरला श्री दत्तात्रय प्रभू महाराजांचा ज्या ठिकाणी वास्तव्य होतं तिथून या त्या तेथील हे पाषाण आहे, म्हणजे ते आम्ही त्याला विशेष म्हणतो. आणि हे विशेष हे परंपरेना सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू ज्या ज्या ठिकाणी बसले असतील त्या त्या जागेहून आणलेले हे विशेष आहे. या विशेषाच्या ठिकाणी नमस्कार करणे म्हणजेच परमेश्वराला नमस्कार करणे अशी या विशेष परमेश्वर चरणांकित असल्यामुळे त्याला विशेष महत्व आहे.
मी महानुभाव पंथाचं मंदिर आमच्या पवार गल्लीमध्ये कन्नड शहरामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा इथे आहे. तर ह्या मंदिरामुळे आमच्या आजूबाजूचा परिसर नेहमी भक्तगणांनी गजबजलेला असतो व मंदिराच्या आशीर्वादाने सर्वांना चांगले सुसंस्कृत आणि संस्कारिक हा आमचा भाग म्हणून प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे ह्या मंदिराचं जे देखरेख आहे ही आमचे वालेदादा असो, पलीकडून जे सारंगधर बाबा असो, यांनी चांगल्या प्रकारे केलेली आहे. आणि ह्या मंदिराला जवळपास पंजाबहून, हरियाणाहून जे भक्तगण असतात ते भेटी द्यायला येतात. त्याचा आम्हाला खूप आनंद होतो की इतक्या दुरून आपल्या इथल्या मंदिराची प्रचिती लोकांना आलेली आहे. तर आम्ही खूप समाधानी आहोत का अशा मंदिराच्या सान्निध्यात आम्ही वाढत आहोत कन्नड शहरात.
कन्नडवरून दुसऱ्या दिवशी पुढच्या प्रवासाला निघाल्यानंतर त्यांनी काही वेळ गौताळा अभयारण्यात असणाऱ्या ऐतिहासिक बुरुजाजवळ विश्रांती घेतली. त्यांच्या पदस्पर्शाने या ठिकाणाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले आहे. या ठिकाणी आजही त्यांच्या विश्रांतीच्या ठिकाणी असणाऱ्या जागेजवळ एक ओटा बांधून त्यावर माहिती दर्शनवाला फलक लावलेला दिसून येतो. आजही भाविक भक्त तिथे दर्शनासाठी येत असतात. त्यावरून पुढे श्री चक्रधर स्वामी पुढच्या प्रवासाला निघाले. बिलदरी मार्गे स्वामी सायगावांच्या दिशेने निघाले. सायगावन हे गाव विशेष आहे, कारण इथे काही काळ श्री चक्रधर स्वामींचं वास्तव्य झालं होतं. त्या दिव्य संन्यासाचं ज्यांनी संप्रदाय, जात, धर्म या पलीकडे जाऊन भक्ती आणि आत्मज्ञानाचा संदेश दिला. इथल्या भक्तांच्या आठवणीनुसार स्वामीजींनी इथे प्रवचनं दिली, उपदेश केला आणि ग्रामीण जनतेला अध्यात्माच्या मार्गावर चालायला शिकवलं. आज या ठिकाणी अतिशय भव्य मंदिर उभारलेलं आहे. तीर्थक्षेत्राला संपूर्ण महाराष्ट्रातील अनेक भाविक भिक्षू भेट देतात. मंदिरात रोज शेकडो भक्त दर्शनासाठी येतात, सेवा करतात आणि श्री चक्रधर स्वामींच्या पवित्र आठवणींना उजाळा देतात.
नवरात्र उत्सवात तर 9 दिवस अनेक अनुयायी इथे मुक्काम करतात. इथे कीर्तन सोहळे आयोजित केले जातात. संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने भरून जातो. ही जागा आजही अनेकांसाठी आध्यात्मिक ऊर्जा देणारी ठिकाणं बनली आहे. श्री चक्रधर स्वामींचं कार्य आणि विचार आजही इथल्या मंदिराच्या प्रत्येक कोपऱ्यात जिवंत आहे आणि भक्तांच्या हृदयात ते अढळ स्थान मिळून आहे. जसं की आपण बघितलं, श्री चक्रधर स्वामी यांच्या पदस्पर्शाने ही पावनभूमी झालेली आहे आणि त्यांचे पदस्पर्श हे आपल्या भूमीला लागलेले आहेत. आपण गौताळा भरण्यात बुरुजाजवळ ज्या ठिकाणी आपण बुरुज बघितला होता त्या बुरुजाच्या लगतच श्री चक्रधर स्वामी यांनी काही काळ विश्रांती केली आणि त्यानंतर पुढे ते त्याच रस्त्याने डोंगर माथ्याहून खाली उतरत भिलदरी मार्गे सायगव्हाण इथे आले. या सायगावांमध्ये त्यांनी एक दिवस म्हणजे एक रात्र आराम केलेला आहे. म्हणूनच आपण इथं भेट देण्यासाठी आलेलो आहोत. आपल्यासोबत भिक्षुक या ठिकाणी आहेत, सुदाम बाबा म्हणून आहेत, जे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडनं पुढील माहिती जाणून घेणार आहोत.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्वज्ञ श्री चक्रस्वामी 1100 शतकामध्ये कन्नडून गोताळा मार्गे सायगावला आले. इथं स्वामींचा एक दिवस मुक्काम करून दुसऱ्या दिवशी दुपारी 12 नंतर सर्वज्ञ चक्रस्वामी वाघळीस तीर्थक्षेत्राला मुक्काम केला. ज्या टायमाला सर्वज्ञ श्री चक्रस्वामी ह्या जागेला आले त्या टायमाला ह्या गावात फार मोठा दुष्काळ होता. स्वामींनी ह्या गावाचा जे लोक पाण्याने वगैरे ताणलेले होते त्यांचं सगळी इच्छा पूर्ण करून सर्वज्ञ श्री चक्रस्वामी वाघळीला गेले. इथं आम्ही सर्व आश्रमस्थ लोक, आमचे बाबाजी होते अवधूतराव दादा खामनेकर, त्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. त्यानंतर तपस्विनी अक्काबाई खामनेकर, त्यानंतर त्यांचे शिष्य परिवार आम्ही सगळे एकूण 10 ते 12 जण आहेत. माझं नाव आहे सुदामराव दादा खामनेकर. सगळा खामनेकर परिवार या तीर्थक्षेत्रात आहेत. आणि हे मंदिर 2014 ते 2016 पासून 2017ला या मंदिराचं भव्य उद्घाटन झालं. हे मंदिराचं पूर्वी जे मंदिर होतं ते मंदिर एक साधारण होतं. एका आमच्या मानवा पंथाच्या भिक्षुक मंडळींनी मनावर घेऊन हे मंदिराचा जीर्णोद्धार पूर्ण केला. 2019 साली या मंदिराचं उद्घाटन भव्य झालं. दंडवत प्रणाम.
श्री चक्रधर स्वामी यांनी समाजासाठी अनेक सुधारणात्मकवादी प्रयत्न केलेत. स्त्री पुरुष समानता, जाती व्यवस्था अशा गोष्टींमध्ये त्यांनी जनजागृती केली. त्यांच्या प्रेरणेने आज लाखो अनुयायांच्या जीवनात बदल झाला.
श्री चक्रधर स्वामी हे महानुभाव पंथाचे संस्थापक आहेत. त्यांचा जन्म गुजरातमध्ये झाला होता. मानवतेची सेवा, समानता व सामाजिक न्याय यासारख्या तत्वांवर महानुभाव पंथांची स्थापना त्यांनी केली होती. श्री चक्रधर स्वामींनी लीलाचरित्र हा ग्रंथ लिहिला. आज हा ग्रंथ महानुभाव पंथात पवित्र मानला जातो. आज महानुभाव पंथाचे संपूर्ण महाराष्ट्रात 1650 तीर्थक्षेत्र आहे. यातील बुलढाणा जिल्ह्यातील जाईचा देव हे महानुभाव पंथातील सर्वात महत्त्वाचे ठिकाण गणले जाते. श्री चक्रधर स्वामींनी दाखवलेला मार्ग आजही आपल्या जीवनाला दिशा देतो आणि त्यांची उपस्थिती या कन्नड भूमीत अजूनही जाणवते, एका तेजस्वी प्रकाशासारखी. आपण पाहिलं, अनुभवलं ही केवळ सुरुवात आहे. अशाच अनेक अद्भुत गोष्टी, विस्मरणात गेलेल्या कथा आणि प्रेरणादायी प्रवास तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही लवकरच परत येणार आहोत. जर तुम्हाला हा प्रवास आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. अजून अशा व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. इतिहास जिवंत ठेवा, कारण जो भूतकाळ विसरतो तो भविष्य घडवू शकत नाही. पुन्हा भेटूच एका नव्या काळाच्या गोष्टीसह. धन्यवाद.